नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, दोनचा घातांक ए बरोबर चार, चारचा घातांक बी बरोबर सहा, सहाचा घातांक सी बरोबर दहा, दहाचा घातांक डी बरोबर सोळा अशा किमती मी तुम्हाला दिल्या आणि विचारलं ए बी सी डी बरोबर किती, असा प्रश्न जर आला तर आपला गोंधळ होऊ शकतो मित्रांनो. परंतु मी जर तुम्हाला म्हटलो की ए बी सी डी याचं उत्तर आहे चार, एक सेकंद सुद्धा लागत नाही मित्रांनो. ए बी सी आणि डी यांच्या गुणाकाराचं जी किंमत आहे ती चार आहे हे सांगायला. तर मित्रांनो तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, तर हेच समजावून सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ तुम्हाला देतोय. व्हिडिओ छोटासा राहील मित्रांनो, काही उदाहरणं घेईल आणि बेसिक सुद्धा समजावून सांगेल. म्हणजेच मित्रांनो बेसिक तर समजावून देईलच, परंतु ट्रिक सुद्धा समजावून सांगेल. म्हणजे तुम्हाला असा प्रश्न आल्यानंतर तो अर्ध्या सेकंदापेक्षाही कमी वेळेत कसा सोडवायचा हे लक्षात येऊन जाईल. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचा विसरायचं नाही मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणिताच्या वेगवेगळ्या ट्रिक्स दिल्या जातात आणि त्याही एकदम सोप्या पद्धतीने, बेसिक पद्धतीने. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ, या प्रश्नाचं उत्तर कसं सोडवायचं. व्हिडिओच्या सुरुवातीला बेसिक समजावून घेऊया मित्रांनो. बघा, दोनचा घातांक पी दिला बरोबर दिला चार आणि चारचा घातांक क्यू केला, त्याचं उत्तर आहे आठ. तर आता ह्या दोन कंडिशन तुम्हाला दिल्यानंतर प्रश्न काय विचारला तो, पी क्यू बरोबर किती, असा प्रश्न जेव्हा येईल मित्रांनो तेव्हा आपल्याला बेसिक माहीत पाहिजे की या पी क्यूची किंमत कशी निघते. पी क्यू याचा अर्थ काय, पी आणि क्यूचा गुणाकार किती, बरोबर की नाही. हा जो घातांक आहे हा आणि हा घातांक ह्या दोघांचा गुणाकार किती असेल असा प्रश्न विचारला जातो. इथं जर विचार करायला गेलं तर आपल्या असं सहज लक्षात येणार नाही हे उत्तर कसं सोडायचं. त्यासाठी मित्रांनो आपण काय करू, ह्या शेवटीपासून जाऊ. सुरुवात प्रश्नाची दोन पी दोनचा पी घातांक बरोबर चार दिला आणि चारच्या पुढे जाऊन इथं चारचा घातांक क्यू दिला आणि उत्तर आलंय आठ. तर आपण हे उलट पद्धतीने जाऊ, म्हणजे आठचा घातांक चार क्यू आहे ना, त्यावरून सोडवत जाऊ. बघा, आठ जो दिला आहे तो आहे चार क्यू, बरोबर. आता आठ बरोबर चार क्यू ना, तर हा जो क्यू घातांक तसाच ठेवू, या चारची किंमत आपण एक शोधणार आहोत जी इथं दिली आहे. बघा, चारची किंमत आहे दोन पी, येतंय लक्षात? इथं आठ बरोबर चार क्यू हे दिलं होतं, ते लिहून घेतलं. आता क्यू का क्यू जो घातांकात आहे तो तसाच ठेवला, चारची किंमत लिहिणार आपण दोन पी. आलं लक्षात मित्रांनो? आता आठ बरोबर चार क्यूच्या ऐवजी दोनचा घातांक पी त्याचा घातांक क्यू करू शकतो आपण, तो लिहू शकतो. आता मित्रांनो कंसामध्ये जी संख्या असते ती जर घातांक असेल, तिला जर घातांक असेल आणि कंसाबाहेर पुन्हा त्या संख्येचा घातांक असेल तर ह्या घातांकाने घातांकाला गुणायचं असतं, बरोबर की नाही? म्हणजे ज्या घातांकाचा गुणाकार होतो. उदाहरणार्थ तुम्हाला ही माहिती मित्रांनो, एचा घातांक यम असेल आणि त्याचाही घातांक एन असेल तर यम आणि एनचा गुणाकार होतो, ए बरो एचा घातांक यम गुणिले एन. हा घातांकाचा एक नियम आहे मित्रांनो. तर त्या नियमाने जाऊ आपण दोन बरोबर पी क्यू असं उत्तर आलं की नाही? हे उत्तर तुम्हाला आल्यानंतर तुम्ही काय विचार करू शकता माहिती का? इथं पी क्यूचा पाया दोन आहे तर इथं सुद्धा या आठचा पाया दोन करायचा. आठ या संख्येचं रूपांतर अशा घातांकाच्या संख्येत करायचं की त्याचा पाया दोन असला पाहिजे. तर तुम्हाला माहिती मित्रांनो, दोनचा घातांक तीन केला तर आठ उत्तर येतं, दोन गुणिले दोन गुणिले दोन, बरोबर? याचं उत्तर आठ येतं. मग ह्या आठच्या ऐवजी आपण दोनचा घातांक तीन असं लिहू शकतो की नाही? मग आपण लिहून टाकू, दोनचा घातांक तीन बरोबर दोनचा घातांक पी क्यू. उजव्या बाजूला आहे दोनचा घातांक पी क्यू, तो उजव्या बाजूला ठेवला, डाव्या बाजूला आठ होता त्याच्याऐवजी आपण दोनचा घातांक तीन लिहिला, काही अडचण नाही. आठच्या ऐवजी दोनचा घातांक तीन लिहिला तरी चालतो. पाया समान जेव्हा असतो तेव्हा आपण तो काट मारला तर याचा आणि याचा घातांक सारखाच असेल ना. इथं दोनचा घातांक तीन आहे तर ह्या दोनचा घातांक सुद्धा तीनच असेल ना. मग पी क्यू म्हणजे काय, तर पी आणि क्यू बरोबर तीन हे झालं मित्रांनो उत्तर. पी क्यूची किंमत किती? तीन. कसं आलं उत्तर? तुमच्या लक्षात आलं नसेल तर काळजी करू नका. पुन्हा उदाहरण घेतो, पुन्हा एकदा समजावून देतो. चार पाच उदाहरणामध्ये तुम्हाला अशा टाईपचं उदाहरण जर आलं तर ते कसं सोडायचं ते समजावून सांगणार आहे मित्रांनो मी. आणि त्याही पुढे जाऊन तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे की फक्त पाहिलं तरी त्याचं उत्तर तुम्हाला समजून जाईल, पण त्या अगोदर बेसिक माहीत असलं पाहिजे, म्हणून मी बेसिक समजावून देतोय. अजून एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा समजावून घेऊ आपण. समजा असा प्रश्न आला, जर दोन यम बरोबर तीन व तीन एन बरोबर चार तर यम एन बरोबर किती? बरोबर, असा प्रश्न येऊ शकतो. हा प्रश्न आला तर तो सोडवायचा कसा? पहिल्यांदा बेसिक समजून घेऊया. बघा, दोन यम बरोबर तीन दिलाय, तीन एन बरोबर चार दिलाय, तर इकडून इकडे नाही जायचं आपल्याला. मी तुम्हाला सांगितलं काय, उलट पद्धतीने जायचं, इकडून जायचं इकडे. मग लिहून घ्या पहिल्यांदा, चार बरोबर तीन एन आहे, बरोबर. आता चार बरोबर तीन आहे ना, तर चार डाव्या बाजूला तसंच ठेवू.
उजव्या बाजूला काय तीन एन आहे ना, तर ह्या तीनच्या जागेवर तीनची किंमत लिहिली, तर तीनची किंमत दिली बघा, तीनची किंमत किती आहे दोन एम आहे. तीन बरोबर कोण दोन एम, मग तीनची किंमत दोन एम आहे ना, ती तशीच ठेवू. आता तीनच्या जागेवर दोन एम लिहिला, त्याचा घातांक एन होता तो तसाच ठेवावा लागेल. तुम्हाला माहिती आहे पुढे काय होणार आहे, चार बरोबर दोन गुणिले दोनचा घातांक एम गुणिले एन असं होणार आहे की नाही मित्रांनो. आता ही पायरी तुम्हाला मिळाल्याबरोबर इथं एम एनचा पाया आहे दोन, तर चारचाही पाया दोन होईल, अशा घातांकात त्याचं रूपांतर करायचं. चारचं रूपांतर तुम्ही दोनचा वर्ग असं करू शकता की नाही, मग चारच्या ऐवजी दोनचा वर्ग लिहिला तरी चालेल. मग इथं चारच्या ऐवजी दोनचा वर्ग बरोबर डाव्या बाजूला चारच्या ऐवजी दोनचा वर्ग ठेवला आणि उजव्या बाजूला दोन एम एन तसाच ठेवला. आता बघा इथं दोनचा घातांक जर दोन असेल तर ह्या दोनचा घातांकही दोनच असेल ना. चला तर हे उदाहरण घेतलं, हे उदाहरण पुन्हा एकदा बेसिकने समजावून देतो आणि यानंतर हे उदाहरण ट्रिकने कसं सोडवायचं ते समजावून देतो. पुढची जी उदाहरणं घेईल ती मात्र आपण ट्रिकने सोडवणार आहोत सेकंदामध्ये. बेसिक समजावून घेऊया पहिल्यांदा. तीनचा घातांक ए आहे बरोबर चार, चारचा बी घातांक दिला पाच, किंमत दिली त्याची, पाचचा घातांक सी दिला त्याची किंमत सहा, सहाचा घातांक डी दिला त्याची किंमत सात, सातचा घातांक एक्स दिला बरोबर आठ, आठचा घातांक वाय दिला बरोबर नऊ. आणि विचारलं तुम्हाला A B C D X Y बरोबर किती. इथं A B C D X Y हा सर्व गुणाकार आहे मित्रांनो, म्हणजे ह्या सर्व हे जे घातांक दिसता ना, या सर्व घातांकाचा गुणाकार किती येईल असा प्रश्न आहे हा. तर चला आता समजून घेऊया. मी तुम्हाला सांगितलं इकडून वरतून नाही जायचं खाली, आपल्याला काय करायचंय खालून वरती जायचं, उलट पद्धतीने जायचं. नऊ बरोबर आठ वाय, आठचा घातांक वाय आहे. आता ह्या आठचीच किंमत फक्त बदलवणार आहोत आपण. इकडे डाव्या बाजूला नऊ राहणारच आहे बरोबर, डाव्या बाजूला कोण आहे नऊ, उजव्या बाजूला आठ वाय आहे ना. आठची किंमत बदलू फक्त आपण, आठची किंमत आहे सात एक्स, आठच्या जागेवर सात एक्स ठेवला, त्याचा घातांक वाय बरोबर सात एक्स वाय होईल बरोबर. आता हा सात एक्स वाय जो आहे ना तो तसाच ठेवू बघा, सात एक्स वाय, या बाजूला नऊ आहे बघा, मुद्दाम लिहून घेऊ तुमच्यासाठी. आता सातची किंमत ठेवू आपण, नऊ बरोबर सातची किंमत किती आहे सहा डी आहे, सहा डी आणि त्याचा घातांक एक्स वाय तसाच ठेवावा लागेल. या सातची किंमत फक्त सहा डी ठेवली, एक्स वाय जसा तसाच लिहिला. याचं रूपांतर कसं होईल सहा डी एक्स वाय बरोबर. या सहाची आता हे म ही पुढची पायरी मी असं नाही जात, या सहाची किंमत बदलू फक्त आपण. आता सहाची किंमत काय आहे पाच सी, मग पाच सी त्याचा घातांक डी एक्स वाय तसाच ठेवावा लागेल ना, डी एक्स वाय. बघा सहाची किंमत आहे पाच सी, जी इथं आहे सहाची किंमत पाच सी, ती तशीच ठेवली, घातांक त्या सहाचा घातांक डी एक्स वाय तो तसाच ठेवला, याचं रूपांतर होणार आहे पाच सी डी एक्स वाय. येत आहे लक्षात मित्रांनो. आता फक्त या पाचची किंमत बदलू आपण, पाचची किंमत काय बदलणार आहे? पाचची किंमत आहे चार बी. बघा, पाचची किंमत आहे चार, त्याचा घातांक बी आणि त्याचा घातांक आहे सी डी एक्स वाय, तो तसाच ठेवू. आणि याचं रूपांतर काय होईल, इकडे लिहितो बघा, चार तसाच राहील आणि हा बी याला गुणाकारात जाईल, B C D X Y. येतंय लक्षात? हा पॅटर्न कसा पुढे पुढे चालला हे जर तुमच्या लक्षात आलं ना तर माझ्याही पुढे जाऊन काही मित्र उत्तर सांगतील याचं. आता या चारची किंमत बदलू फक्त आपण. चारची किंमत बदलली तर काय होईल, चारची किंमत तीन ए, तीनचा घातांक ए आहे, तीनचा घातांक ए, बघा तीनचा घातांक ए त्याचाही घातांक, चारची किंमत तीन, तीनचा घातांक ए लिहिली आणि B C D X Y तसंच लिहिला, बी सी डी एक्स आणि वाय हे सर्व गुणाकारात राहतील आता. म्हणजे डाव्या बाजूला नऊ, उजव्या बाजूला काय तीन, त्याचा घातांक A B C D X Y. इथपर्यंत आलं मित्रांनो, आपली शेवटच्या पायरीपर्यंत पोहोचलो आपण. आता इथं या A B C D X Y याचा पाया किती आहे, तीन ना, मग या नऊचाही पाया तीन करा ना, कसा होईल तो? नऊचा पाया तीन करायचा असेल तर तीनचा वर्ग आपण लिहू शकतो. नऊच्या ऐवजी किती लिहू शकतो? नऊच्या ऐवजी आपण लिहू शकतो तीनचा वर्ग, बरोबर. डाव्या बाजूला नऊ लिहिले आपण, पण ते तीनचा वर्ग अशा स्वरूपात लिहिले. उजव्या बाजूला आहे तीन, त्याचा घातांक A B C D X Y. आता इथं तीनचा वर्ग, तीनचा घातांक दोन आहे, इथं तीनचा घातांक दोनच असणार, म्हणजे या A B C D X वायची किंमत दोन असणार. ए बी सी डी एक्स वायची किंमत आहे दोन. अशा पद्धतीने याचं उत्तर मिळतं मित्रांनो. प्रत्यक्षात मात्र जेव्हा आपल्याला असा प्रश्न देतील, अशी अट देतील आणि ज्यावेळेस असा प्रश्न विचारतील त्यावेळेस मात्र आपल्याला खूप मोठा अवघड प्रश्न वाटेल हा, पण हा प्रश्न अजिबात अवघड नाही, सोडवणं खूप सोपं आहे. हे बेसिकने सांगितलं मित्रांनो, बेसिक न घेता तुम्ही कसं सोडवू शकता त्याची ट्रिक पण आता मी ह्या उदाहरणामध्ये तुम्हाला समजावून देतो. इथं दाखवणार आहे मी तुम्हाला ट्रिक. ही कोणतीही कृती न करता तुम्ही डायरेक्ट ट्रिकने उत्तर काढू शकता. त्यासाठी काय करायचं, पहिल्या नंबरची संख्या बघा, पहिल्या नंबरची संख्या आहे तीनचा घातांक ए, बरोबर, आणि शेवटची संख्या बघा ती आहे नऊ, बरोबर. मग इथं लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला A B C D X Y विचारला ना, मग तुम्ही काय करा माहिती का, तीनचा घातांक A B C D X Y करा आणि बरोबर तीन करून टाका डायरेक्ट, जे इथं आलं होतं बघा. येत आहे लक्षात? पहिली जी संख्या आहे त्या संख्येचा घातांक तीन ए आहे ना, मग तीन ए आहे तर ते सगळे घातांक लिहून टाका, A B C D X Y. तुम्हाला हे इथपर्यंतच दिलं तर ए बी सी डीच लिहा फक्त, ते लिहून टाकलं, बरोबर. आणि ते लिहिल्यानंतर उजव्या बाजूला कोण आहे? नऊ ना, तर तो इथं नऊ लिहून टाका. इथं नऊ लिहून टाकला, तिथं चुकलं होतं, तीन लिहिलं होतं मी, इथं नऊ लिहिला. आता काय करा, या नऊचं रूपांतर इथं पाया तीन आहे तर याचं पाया तीन करा, तीनचा वर्ग होईल. म्हणजेच याचा अर्थ इकडं तीनचा जर घातांक A B C D X Y असेल तर तीन तीन कट झाला, A B C D X Y बरोबर दोन. ही झाली ट्रिक. आता ट्रिक तुमच्या लक्षात आली नसेल, जसं बेसिक लक्षात आलं नाही म्हणून दोन तीन उदाहरणं घेतली मी, तसं ट्रिक लक्षात आली नसेल ना तर आता पुढच्या उदाहरणात डायरेक्ट ट्रिकने आपण कसं सोडायचं ते समजावून देतो. समोर पुन्हा एकदा त्याच टाईपचा प्रश्न आहे. दोनचा घातांक ए बरोबर चार, चारचा घातांक बी बरोबर सहा, अशा सर्व घातांकित संख्या दिल्या आणि त्यांच्या किमती पण दिल्या. पण विचारलं मात्र तुम्हाला काय, हे जे घातांक दिले ना A B C D X Y X Y Z या सर्वांचा गुणाकार किती असं विचारलं तर काय करायचं, ट्रिक काय असणार मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं सर्वात पहिली संख्या शोधा, बरोबर ना. हे अशा पद्धतीने गेलं ना, अशा पद्धतीने ही मांडणी झाली. मग पहिली संख्या शोधा, ती आहे दोनचा घातांक ए, पण इथं दोनचा घातांक ए नका लिहू, डायरेक्ट दोनचा घातांक A B C D X Y Z हे सर्व लिहून टाका. A B C D X Y Z लिहून टाकले, बरोबर. शेवटची संख्या त्याच्यासमोर ठेवून द्या. आलं लक्षात? आता या सर्वांचा पाया दोन आहे तर मग सोळाचाही पाया दोन करा, दोनचा घात चौथा घात केला तर सोळा होतो, म्हणजेच दोनचा दोनचा घातांक A B C D X Y Z जर असेल तर इकडं सोळा लिह लिहावं लागतील आणि ते सोळा ऐवजी मी लिहिले दोनचा घातांक चार. याचा पाया दोन आहे, याचा पाया दोन आहे, म्हणजे याचा घातांक चार असेल तर याचाही घातांक चारच असणार, म्हणून A B C D X Y Z याचा उत्तर झालं चार, याचा गुणाकार झाला चार. ही आहे ट्रिक मित्रांनो. उदाहरण सोडवण्यासाठी फार अवघड वाटतं, पण हे उदाहरण अजिबात अवघड नाही. जेव्हा मित्रांनो हे उदाहरण माझ्या समोर आलं त्यावेळेस मला असं वाटलं की हे उदाहरण पहिलं तुम्हाला देऊन टाकलं पाहिजे, कारण अशा टाईपचं उदाहरण आल्यानंतर खूप सारे मित्र गडबड करतील, कसं सोडायचं समजणार नाही, पण याचं उत्तर अर्ध्या सेकंदात येतंय ना तर मग ते तुम्हाला देणं गरजेचं आहे. म्हणूनच मी हा व्हिडिओ तुम्हाला दिला मित्रांनो. एक शेवटी जाता जाता एक उदाहरण मी तुम्हाला सोडवण्यासाठी देणार आहे, त्याचं उत्तरही सांगून ठेवेल, ते उत्तर तुमचं बरोबर येतं का चेक करा. आजच्या व्हिडिओमध्ये या टाईपचं उदाहरण कसं सोडवायचं बेसिक समजावून सांगितलं आणि त्याची ट्रिक्स देखील सांगितली मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते सुद्धा कळवायचं आहे. आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या ह्या व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया लिहायला विसरायचं नाही. एक उदाहरण तुम्हाला सरावासाठी देतो, तर हे उदाहरण तुमच्या सरावासाठी आहे मित्रांनो. किमती तुम्हाला दिल्या आहे. जर तीनचा एम घात बरोबर सहा, सहाचा एन घात बरोबर बारा, बाराचा पी घात बरोबर चोवीस, चोवीसचा क्यू घात बरोबर सत्तावीस असेल तर एम एन पी क्यू यांचा गुणाकार किती असेल असा प्रश्न आहे आणि याचं उत्तर असणार आहे मित्रांनो तीन.
आता हे तीन उत्तर तुमचं बरोबर येतं का लक्षात घ्या. तुमचं जर उत्तर बरोबर आलं तर मला खूप आनंद होईल मित्रांनो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी ट्रिक समजावून सांगितली, जे बेसिक समजावून सांगितलं ते तुमच्या लक्षात आलं असा त्याचा अर्थ होईल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमचा प्रतिसाद लिहायला विसरायचं नाही. खूप सारे मित्र व्हिडिओ पाहतात, लाईक करतात, परंतु चॅनल सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं तर नाहीच, पण चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्टही मिळतो आणि चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी तुम्हाला गणितासंबंधी असा व्हिडिओ दिला की तो तुमच्यापर्यंत पोहोचून देखील जातो. ही जी ट्रिक आहे मित्रांनो, ही ट्रिक तुमच्या मित्रांना तुम्हाला सांगायची जर असेल तर आपला हा व्हिडिओ तुमच्या किमान पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. गणितासंबंधी असाच महत्त्वाचा व्हिडिओ लवकरच घेऊन तुमच्या भेटीला येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.